क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
इकडे मराठीत बोला तर मला बोललात की का मराठी मराठी बोलू? मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ, नहीं है, नहीं है मराठी इम्पोर्टेंट।
हा,
सबको मराठी आना जरूरी है क्या भाई?
तुम्ही सांगा, मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
एअरटेलकडून अखेर मराठी भाषेत हेल्पलाईन सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेने दिलेला इशारा. कांदिवलीच्या एअरटेल स्टोअरमध्ये घडलेला हा राडा. मराठी बोलणार नाही, मराठी महत्त्वाची नाही असं एअरटेलच्या कर्मचाऱ्यानं म्हटलं होतं. त्यानंतर बराच गोंधळ झाला. त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेनं एअरटेलचं कार्यालय गाठत व्यवस्थापकांना जाब विचारला होता आणि सोबतच हेल्पलाईनवर मराठीतच संदेश असला पाहिजे असं बजावलं होतं. त्यानंतर आता एअरटेलकडून याची दखल घेतली गेली आहे. एअरटेलच्या ग्राहकांसाठी आता मराठी भाषेतही हेल्पलाईन सुरू केली गेली असल्याचं पत्रच एअरटेलकडून ठाकरेंच्या शिवसेनेला देण्यात आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे राज्य संघटक Akhil Chitre यांनी याबाबत आवाज उठवला होता. ते यानंतर काय म्हणाले पाहूया.
फक्त हंगामा करणे हे आमचा हेतू नाही, तर मराठीसाठी सेवा उपलब्ध करून घेणे हे आमचा हेतू आहे. यासाठी शिवसैनिक वारंवार एअरटेल बरोबर पाठपुरावा करत होते. त्यांना जाब देखील विचारलं, त्यांना दणका देखील दिला त्यांच्या कार्यालयात जाऊन, आणि फक्त माफी तर घेतलीच, माफीनामा हा आमचा हेतू नव्हता, तर मराठी भाषेला कशा प्रकारे त्यांच्या सेवेत 100% उपलब्धता मिळेल यासाठी आम्ही कार्यरत होतो. आणि काल एअरटेलनी लेखी स्वरूपात हे दिलेलं आहे की मुंबई महाराष्ट्रात मराठीमध्ये सेवा हे त्यांच्या सगळ्या हेल्पलाईन सर्व्हिसेसवर हे सुरू करण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात मराठी तरुण तरुणींना त्यामुळे रोजगार उपलब्ध होणार आहे, कारण तिथे मराठी बोलणारे एक्झिक्युटिव्ह लागतील. आणि त्याच प्रकारे लवकरात लवकर मुंबईसाठी 3 डेडिकेटेड वेगळे नंबर्स हे सुरू करतील अशा प्रकारचं आश्वासन देखील एअरटेलतर्फे देण्यात आले आहे. हा फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच्या सातत्याच्या पाठपुराव्या आणि दणक्यामुळेच झालेला आहे.
मराठी विरुद्ध हिंदी असा वाद एअरटेलच्या गॅलरीत झाल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेत मराठीचा सन्मान झाला नाही तर एअरटेलचं शोरूम मुंबईत टिकू देणार नाही असा इशाराच दिला होता. त्यानंतर कंपनीनं तातडीनं पावलं उचलत मराठी भाषेतील हेल्पलाईनची ही सुविधा तत्काळ सुरू केली आहे.